लोकसभा निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवार नवनीत_राणा यांचा पराभूत झाल्यानंतर आमदार रवी_राणा यांनी पहिल्यांदाच पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले. यावेळी मात्र त्यांनी बच्चू कडू यांच्यावर जोरदार टीका केली. कोणाची शीट पाडणे, कोणाची सेटिंग करणे हा बच्चू कडू यांचा धंदा आहे. त्यांनी माझ्याजवळ कोणाकोणाला सेटिंग करायला पाठविले होते हे मला माहित आहे, अशी प्रतिक्रिया आमदार रवी_राणा यांनी स्पष्ट केली.
ज्यांच्या विषयावरती बोलत आहे, महाराष्ट्रामध्ये तोडीमध्ये, ब्लॅकमेलिंगमध्ये आणि वसुलीमध्ये त्यांचा नंबर 1 काम आहे. ज्या ठिकाणी ज्या ताटामध्ये ते खातात त्याच्याच पाठीमध्ये खंजीर खुपसण्याचं काम हे अचलपूर मतदारसंघाच्या आमदारांनी नेहमी केलेलं आहे. जो चेहरा आपल्याला दिसते तो चेहरा नाही आहे, तो चेहरा फक्त पडद्यावर जसा दिसते तसा आहे, पण अंदरचा जो चेहरा आहे कपट आणि छल आणि सगळ्या गोष्टीमध्ये जेव्हा मी म्हटलं होतं बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया, जेव्हा त्यांची झोंबली होती की खोक्याचं राजकारण कसं झालं, एका मागच्या सरकारमध्ये राहून मंत्रीपद भोगून तिथून बाहेर पडणे खोक्यासाठी आणि आज पुन्हा त्यांचं महायुतीला ब्लॅकमेल करणं चालू आहे की मला 20 सीटा लढवायच्या. अरे बाबा, आपल्या मतदारसंघामध्ये डिपॉझिट जप्त झालेलं आहे. तुम्ही अमरावती जिल्ह्यामध्ये जे सीट उभी केली फक्त नवनीत_राणाला पाळासाठी केली ना, नवनीत_राणा ना जिल्ह्याच्या विकासाचा विचार केला, ना येणाऱ्या जिल्ह्याच्या भविष्याचा विचार केला, ना या शेतकऱ्यांचा विचार केला. मी स्वतः 4-4 वेळा शेतकऱ्यांसाठी जेलमध्ये गेलो, आंदोलन केले. त्यांनी एक आंदोलन दाखवा की एक दिवस रात्रभर जेलमध्ये राहिला असं. आंदोलनही करणे म्हणजे फक्त तोड्या करणे अशी परिस्थिती आहे. म्हणून माझं म्हणणं असं आहे की या सगळ्या तोडीबाजाचा हिशोब अचलपूर मतदारसंघातली जनता हे येणाऱ्या विधानसभामध्ये दाखवेल आणि आत्मपरीक्षण केलं पाहिजे की निवडणुकीमध्ये उमेदवार उभा केल्यानंतर त्याचं डिपॉझिट जप्त होते आणि स्वतःच्या मतदारसंघामध्ये डिपॉझिट जप्त होते आणि फक्त खेळी कशी करायची तर कोणाला पाळासाठी काही ब्लॅकमेल करता येईल काय, काही वसुली होता येईल काय, अशा प्रकारचं प्रत्येकाचा हिशोब हे अचलपूर मतदारसंघाची जनता विचारेल आणि वेळोवेळी त्या मतदारसंघामध्ये प्रत्येक हिशोब कसा विचारायचा आणि कशा प्रकारे ब्लॅकमेल केलं त्याचा पूर्ण पर्दाफाश मी करणार.
यशोमती ठाकूर, बबलू देशमुख, सुनील देशमुख यांनी इमानदारीने काँग्रेसचे काम केले. जर खासदार बळवंत वानखडे यांना राणा दाम्पत्याची मदत लागली तर नक्कीच करू असे स्पष्ट करून संजय खोडके यांनी कुठे कमर तर कुठे शिट्टीचं काम केलं असंही त्यांनी यावेळी आपल्या प्रतिक्रियेमधून रवी_राणा यांनी स्पष्ट केले.
आपल्या पक्षासोबत आपल्या उमेदवाराबद्दल काम करते, त्यांची भूमिका मी सांगितलंय. यशोमती ठाकूर असो, सुनील भाऊ देशमुख असो, बबलू देशमुख असो, हे सगळे काँग्रेसचे इमानदारीनं त्यांनी काम केलं आपल्या उमेदवाराचं, त्याच्यात काही शंका नाही. आम्ही कुठेतरी कमी पडलो म्हणून आम्ही चिंतन करतो. बळवंत वानखडेंना मी खूप शुभेच्छा दिलेल्या आहेत.
आणि आपल्या जिल्ह्यातला माणूस आहे, आता खासदार झालेला आहे आणि लढाईमध्ये जो जिता वो सिकंदर राहते, त्या पद्धतीचं बळवंत वानखडे जे आहे ते आज आपल्या जिल्ह्याचे आदरणीय खासदार आहे आणि त्यांनी या जिल्ह्याच्या विकासासाठी नवनीत राणांनी जो प्रयत्न केला तो पुढे त्यांनी प्रयत्न केला आणि जिथे माझी गरज पडली, नवनीत राणाची गरज पडली, पूर्ण ताकदीनं जिल्ह्याच्या विकासात त्यांचा साथ देऊ.